आदिवासी अधिकार परिषदेचे भव्य आयोजन. पालघर भारतीय आदिवासी परिषद बी ए पी आणि आदिवासी दलित एकता परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी सन्मान दिनानिमित्त आदिवासी अधिकार परिषदचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान डॉक्टर बसा मापुडे, अध्यक्ष, भारतीय आदिवासी परिषद यांनी भूषवले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर सुरेश मान, संविधान तज्ज्ञ, मारोती सेठ गायकवाड, अध्यक्ष, अयोध्या महानगर विकास केंद्रीय महामंडळ लखनौ, भास्कर लडकू, अध्यक्ष, भूमिपुत्र संघटना महाराष्ट्र, वि ना उगधे, राष्ट्रीय अध्यक्ष, आदिवासी सेवा, भिकलभाई खुलात, राष्ट्रीय प्रवक्ते आणि भैय्या उईके जखारू आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे मार्गदर्शन मान्यवर पाहुण्यांनी केले. यावेळी आदिवासी समाजाच्या हक्कांसाठी आणि संविधानिक अधिकारांच्या अंमलबजावणीसाठी विविध मुद्द्यांवर चर्चा झाली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन डॉक्टर सुरेश मान यांनी केले. स्वागताध्यक्ष म्हणून भास्कर दळवी यांनी समाजाच्या ऐक्यासाठी संदेश दिला. या प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून आदिवासी समाजाच्या महान नेत्यांना अभिवादन करण्यात आले.